Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील रस्त्यांवर आता वाहतूक नियम मोडणे महागात पडणार आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी वाहतूक शिस्तीच्या अंमलबजावणीसाठी मोठे आणि कठोर निर्णय घेतले आहेत. पुणे शहरात आता नियम तोडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दंड आकारला जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या वाहन चालकाने तीन पेक्षा जास्त वेळा नियमांचे उल्लंघन केल्यास त्याचा वाहन चालन परवाना नियमानुसार तात्काळ रद्द केला जाईल. यानंतरही जर त्यांनी नियम तोडणे सुरू ठेवले तर त्यांचे वाहन जप्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. वाहतूक सुधारणांवर चर्चा करण्यासाठी विधान भवनात आयोजित बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. डॉक्टर पुलकुंडवार यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांवर आता मोठी जबाबदारी सोपवली आहे. पुणे सुस्थितीत ठेवणे ही संबंधित विभागांची जबाबदारी आहे आणि जर रस्ते खराब असतील तर जिल्हाधिकाऱ्यांनी अशा यंत्रणांवर कारवाई करावी असं सांगण्यात आलं. रस्ते सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी दरमहा बैठक घेऊन मागील बैठकांमध्ये ठरवलेली कामे पूर्ण झाली आहेत की नाहीत याची खात्री करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या बैठकीत पालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, पीएम पीएमएल चे अध्यक्ष आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.